हॅलो, नमस्कार, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं माझ्या सुंदरशा अशा आईच्या लुकसोबत. तरी बघू शकता माझ्या सासूमाचा लुक किती सुंदर आहे आणि हा माझा. तर आज आम्ही करणार आहोत फोटोशूट. तर चला, आम्ही कोणते कोणते फोटो काढते आणि कसे काढणार आहे सर्व तुम्हाला लोकेशन वगैरे शेअर करते. स्पेशल आज आमचा लुक याच्यासाठी बनला आहे की आम्हाला कोणती रील बनवायची आहे आपल्याला, ते ने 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 ने. अशी रील करायची आहे आम्हाला, तर त्यासाठीच आम्ही हे बनवलेलं आहे. तर चला.
या बरं वहिनी, कोणतरी.
फोटोग्राफची सेटिंग.
दम येते त्याच्या.
इथं फोटो काढणं चालू आहे. इथं बघ कसा जुगाड लावला फोटोग्राफर.
ऐकून नाही गेला. एवढंच बोलत.
ओ, ते खाली होते ना विरू डायरेक्ट. पा, फोटोग्राफर परेशान. नव फोटोग्राफरले पोच पाहिजे, नवरी परेशान, पोच देऊ देऊ. लाईटमॅन लाईट पकडा, चांगले पकडावं. <laughs> 300 रुपये रोज द्यायला लागते. इकडे आमच्या आई मेकअप करून तयार आहे, पण फोटो काही काढायचा टाइम येऊन नाही राहिला.
दोन फोटो काढले माझे.
दोन झालेले आहेत त्यांचे.
बस बेंचवरचा कट कर. हा, गुड.
तर ह्या पोस्टमध्ये फोटो निघणार आहे आता. निघाला. ह्या कॅमेरामॅनले मुलगी पाहिजे. कोणाच्या नजरेत असणार एक सुंदरशी कन्या, तर आम्हाला प्लीज कॉन्टॅक्ट करा. आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊन देऊ. <laughs> सुंदर कन्या आम्हाला पाहिजे आहे लग्नासाठी. दुपारला फोटोशूट वगैरे झाला आहे, तर मग आता रात्रीचा प्लॅन होता पावभाजी करायचा, कारण की आमच्या काजल ताईला खायची होती पावभाजी. तर ती म्हणत होती, ताई मला पावभाजी करून खाऊ घाल. तर म्हटलं चल, मी तुला भाजी बनवून देते आणि तू पाव गरम करशील. तर चला, मी पावभाजी बनवते आणि तुमच्या संग पावभाजीची रेसिपी पण शेअर करते. काजल, काय खायचं आहे तुला? ती बघ, शरबत आहे, शरबत आहे. आपण असं जाऊ आणि तिला कॅप्चर करून घेऊ.
पावभाजी.
पावभाजीसाठी. चला, तर पावभाजीसाठी लागणारं साहित्य आपण बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी बॉईल पण झालेलं आहे, कारण की 4-5 शिट्ट्या तर झालेल्याच आहे. तर चला, मसाला वगैरे बनवते आणि पावभाजीला सुरुवात करते. तोपर्यंत आपली काजल ताई आपला व्हिडिओ कंटिन्यू करते. करणार आहे ना?
हो.
मस्त आपल्या भाज्या वगैरे शिजून झाल्या. आता हे काजल मसाला काढून घेते. तोपर्यंत मी कांदे वगैरे सर्व रेडी आहे. तोपर्यंत मी आता हे रेटून घेते छानपैकी. आपली पावभाजी बारीक बारीक करून घेते यानेच. बस बस, जिरे जास्त नाही टाकायचं. तर मस्तपैकी मी कढईत तेल टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी खूप कमी तेल वापरते, कारण की त्याच्यामध्ये बटर पण येणार. आणि मस्त तेल गरम होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. तर यामध्ये पाणी जास्त झाल्यामुळे आम्ही हा जुगाड लावला की पुरणच्या चाळणीमधून पाणी झारून घ्यायचं आणि मस्तपैकी बारीक करून घ्यायचं, कारण की ते थोडं जास्त पाणी झालं होतं. तर हा आहे आमच्या काजलताईचा इंटेलिजंटवाला दिमाग. तर इथं मस्तपैकी तेल गरम झालं की नाही झालं बघू आपण जिरं टाकून. हे बघा, मस्त जिरं टाकल्याबरोबर जिरं नाचायला लागलं आपल्या तेलामध्ये. आणि इकडे मस्तपैकी आपले काजलताईनं बारीक बारीक कांदे चिरले. तर आधी सर्वात पहिले आपण कांदे टाकणार आहोत. आता मस्त कांदे बी द्यायचे आपल्याला लाल लाल कलरचे. आणि काजलताईचा उपाय उपयोगी ठरला आहे. इकडल्या साईडला आपली काजलताई म्हणते तिचा उपाय सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजे कमी वेळात आपलं होऊन जाते असं तिचं म्हणणं आहे. तर हे बघू शकता, आता इकडे मस्त आपले कांदे पण नाचायला लागले. असं सोबतीला असलं की मजा येते काहीतरी बनवण्यात, नाही तर एकटं असलं तर काही बनवाच नाही वाटत. तर आता हा खूपच जास्त ट्रेंड चालू आहे असं करून, तर आम्ही एक व्हिडिओ बनवतो. हे काजल, काजल, तर आम्ही पण ट्रेंड फॉलो करते, जे ट्रेंडिंगला व्हिडिओ येतात, तर म्हटलं चला आपण पण बनवून पाहू. तर जास्त नाही, आपला 5 मिनिटचा व्हिडिओ झाला पाहिजे आज, कारण की खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. आणि आपली फॅमिलीमधलेच, म्हणजे आपले काही यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत जे माझ्या कॉन्टॅक्टमधले आहेत, ते मला पर्सनली विचारतात की तुझे ब्लॉग का बरं येत नाही, तू कुठं गायब झाली. तर मी कुठेच गायब नाही झालेली आहे, मी इथेच आहे म्हणजे माझ्या घरी. आता काही कारणामुळे मी नाही बनवत ब्लॉग, तर आता मी थोडे थोडे करू करू शूट करणार आणि तुमच्यासाठी ब्लॉग, नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार. तर आज कसा पावभाजीचा विषय निघाला होता, म्हटलं चला. लसूण अद्रकचा मी पेस्ट पण टाकलेला आहे. तर मी घरगुती मसालाच वापरून आपली रेसिपी बनवत असते, कारण की मला जास्त बाहेरचे मसाला खायला आवडत नाही. तर तुम्ही बघू शकता असं मस्तपैकी आपलं बारीक बारीक पावभाजीचं बॅटर तयार झालेलं आहे. मस्तपैकी आता आपल्या याले ते कांद्याले मसाल्याला तेल सुटलं आहे. तर मी त्यामध्ये अगोदर टाकणार आहे लाल तिखट, जास्त नाही टाकत, 2च चम्मच वापरते, अडीच टाकले. आणि त्यामध्ये आपले धने पावडर मस्तपैकी आणि चवीनुसार मीठ.
थोडीशी हळद आणि हा थोडासा आपला काळा मसाला आहे, हा मला पर्सनली खूप जास्त आवडते खायला. तर हे बघू शकता, मस्तपैकी आपण टाकला आहे आणि त्याला एक मिश्रण करून घेऊ त्याचं. असल्यामुळे तिघांसाठी आम्ही पावभाजी बनवणार, तेवढा पावभाजी मसाला लागणारच आहे आपल्याला. तर असा मस्तपैकी पावभाजी मसाला टाकून मिक्स करून घेतलेला आहे. हे बघू शकता, मस्त लाल लाल कलर सुटला आहे आपल्या पावभाजीला. आता याच्यामध्ये आपला पावभाजी ॲड करून घेऊ आपण. हे बघू शकता, मस्त आपल्या पावभाजीला असा कलर आलेला आहे. थोड्या वेळाने तिचा कलर तुमच्यासोबत शेअर करू. पावभाजीला कलर यायला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. तोपर्यंत म्हटलं चला, माझा आज खिचडी खाण्याचा मूड झाला तर मस्त खिचडी पण बनवून घेतली मी आणि थोडासा तडका बनवते म्हटले. गाईज, माझ्यासाठी खूप इझी. गाईज, तुम्हाला वाटते की पावभाजी बनवणं खूपच हार्ड आहे, पण मला तर नाही वाटत. मी 5 मिनिटामध्ये पावभाजी बनवते, पण माझ्या घरी खायला कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी काही जास्त वेळ बनवत नाही. अशीच बाय चान्स जेव्हा आम्हाला खायची इच्छा झाली तेव्हाच बनवते. तर पावभाजी आपली तयार आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी आता शिजायला आले. थांबा, बॅक कॅमेरा दाखवते. मस्तपैकी आपली पावभाजी आता तयार आहे. तिला थोड्याच वेळात मस्त कलर येणार आहे. कलर आला की आपण मस्त तिला पुरं आटून घेणार आहोत पहिले. तर राहिला आता बटरचा प्रश्न, तर आता घरी बटर अवेलेबल नाही आहे. तर आमचे पाव आणि बटर थोड्या वेळाने येणार आणि आम्ही पुन्हा हिला गरम करू आणि मस्तपैकी याच्यातनी बटर वगैरे टाकून तुम्हाला दाखवू खायच्या वेळेस. गोष्ट म्हणजे तुम्हाला जास्तच लाल कलरची पावभाजी पाहिजे असेल तर तुम्ही मस्तपैकी लाल कलरचा मसाला होईपर्यंत थांबू पण शकता आणि त्याच्यामध्ये बीट पण टाकू शकता. तर ज्यांना बीट खावं म्हणजे टाकावंसं वाटते ते टाकतात. मी तर काही टाकत नाही, मला कलरची काही हे हे नसते की बा कलरच आला पाहिजे. बस अपन को स्वाद अच्छा होना चाहिए और कुछ नहीं. झालं झालं.